नमस्कार मंडळी, ओवी जानकीला म्हणत असते, आई उद्या चोवीस तारीख आहे, उद्या काय आहे हे तुला माहिती आहे ना? त्यावरती जानकी म्हणते, हो ग, उद्या तुझ्या बाबांचा वाढदिवस आहे आणि उद्या आपण सेलिब्रेटसुद्धा करायचं आहे. तर इकडे सौमित्र एकत्र कुटुंब असलेला फोटो पाहत असतो आणि फोटो पाहताना तो ना नानासाहेबांना सांगतो, नानासाहेब हा फोटो जो उभारलेला आहे ना तो फोटो पुन्हा एकदा ह्या घरामध्ये उभारणार आहे. मी आणि जानकी वहिनी काहीही करून आपल्या कुटुंबाला एकत्रित आणणार आहोत. तर नानासाहेब मनातच विचार करत असतात आणि म्हणतात, ऋषिकेशला हे समजलं पाहिजे, या घरच्या प्रॉपर्टीचे कागद सापडण्यासाठी कडाच चावी आहे हे ऋषिकेशला समजायला हवं. जानकी इकडे सोनाराच्या दुकानामध्ये आलेली असते, कारण तिला ऋषिकेशला गिफ्ट द्यायचं असतं आणि ती सोनाराला विचारते, ऋषिकेश रणदिवे यांनी इथे कडं विकलं होतं आणि ते कडं मला आज हवं आहे आणि ते कडं समोरच असतं. तर जानकी त्या कड्याला हात लावते आणि म्हणते, ऋषिकेश हेच तुमचं गिफ्ट आहे असं म्हणत ती ते कड्याला उचलून घेते. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या ते कडं उचलून घेते. तर ऐश्वर्याकडे जानकी आश्चर्याने पाहत असते आणि म्हणते की ही इथे कशाला आली आहे. तर आता ऐश्वर्या आणखीन काय उद्योग करेल हे पाहण्यास आपल्याला इंटरेस्टिंग होणार आहे की तिला सत्य कळालं आहे कड्याचं. तर कड्याचं सत्य हे गूढच आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करा.